छत्तीसगडमधील सुकना जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका शिक्षकाने तब्बल चारशे सव्वीस विद्यार्थ्यांच्या जेवणात फिनाईल मिसळल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी आरोपी शिक्षकाला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. धनंजय साहू असे आरोपी शिक्षकाचे नाव आहे. पोलिसांच्या माहितीवरून आरोपी शिक्षक धनंजय साहू आणि वसतिगृह अधीक्षक दुजल पटेल यांच्यात गेल्या वर्षभरापासून वाद सुरू होता. याआधी साहू अधीक्षक पदावर होते. मात्र एका विद्यार्थ्याला मारहाण करून गंभीर जखमी केल्यानं त्यांना या पदावरून हटवण्यात आले. त्यानंतर दुजल पटेल यांची अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. याच रागातून बदला घेण्यासाठी साहू यांनी विद्यार्थ्यांच्या जेवणात फिनाईल मिसळल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी कलेक्टर देवेंद्र कुमार ध्रुव यांनी आरोपी शिक्षक धनंजय साहू यांना निलंबित केलं आहे. तसेच सुकमा जिल्ह्याचे एस पी रोहित शाह यांनी दिलेल्या माहितीनुसार विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळणाऱ्या या शिक्षकाला अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले आहे. त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे.